हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आहे सोमवार. ओम नमः शिवाय. तर चला, आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. तर बघा, मुलासाठीच बनवायची आहे टिफिनला. तर मी थोडीच मिरची घेतलेली आहे, कारण जास्त तिखट नाही व्हावी म्हणून. आणि हा थोडाच लसूण, कारण लसूण पण त्याला आवडत नाही, त्याच्यामुळे मी हा थोडाच लसूण घेतलेला आहे. टोमॅटो टाकते म्हटलं त्याला, पण नको म्हटलं, टोमॅटो नको, तर मग राहू दिला टोमॅटो. आता ही आपण मेथीची भाजी बनवून घेऊयात. तर चला, मुलांच्या आवडीनिवडीनुसार आपल्याला बनवायचे आहे. त्याला टोमॅटो आवडत नाही भाजीमध्ये टाकलेला, तर म्हटलं त्याच्यासाठीच बनवायची आहे म्हणून मग थोडीच मेथी घेतलेली आहे मी. तर चला, कुणाकुणाला मेथी आवडते? मेथीची भाजी सगळ्यांनाच आवडते, कुणाला आवडत नाही असं नाही, सगळ्यांनाच खूप आवडते. बघा कशी वाटते मेथी, हिरवी हिरवीगार आहे ना, छान आहे मेथी. तर चला, आता हिला स्वच्छ धुवून घेते, तोपर्यंत आपलं तेलही तापते. मेथीचे खूप गुणधर्म आहेत. मेथी खूप उपयुक्त आहे आपल्या शरीराला, कारण शुगरवाल्यांनी जास्त मेथी खाल्ली तरी चालते. मेथी, कारले. तर चला, आपलं तेलही तापलेलं आहे. आपण हे बघा जिरं घालून घेऊयात. आता लसूण घालूया.
चला, पुन्हा तुमच्या मुलांना पण टोमॅटो आवडत नाही का? मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. बघा, तेल टाकलेलं होतं म्हणून लसूण वगैरे सगळं ब्राऊन झालेलं आहे. आपण आता मेथी टाकून घेऊयात. तर बघा, त्याच्यापुरता बरोबर झाली थोडीशी बघा. आता 2-3 दिवस मुलांना सुट्ट्या होत्या म्हणून आज आळस करायचा, उठायचा. आज उठ उठ करावं लागलं भरपूर. बघा, चिमूटभरच मीठ घालते कारण मेथी थोडी असल्यामुळे, कारण ती जास्त खारट पण चांगली लागत नाही. चला, सगळ्यांचे गणपती बाप्पा गेलेत, कारण माझे मोठे व्हिडिओ 15 एक दिवस झालेपासून नव्हते. आता आजपासून चालू केले मी परत. आणि शॉर्ट व्हिडिओ होते कंटिन्यू, पण मोठे व्हिडिओ नव्हते. तर मेथीची भाजी कुणाकुणाला आवडते? खूप जास्त लोकांना आवडत असेल मेथीची भाजी. बघा, चिमुकल्याला शाळेत टिफिन देण्यासाठी कशी झाली आपली मेथीची भाजी, मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का, आवडली की नाही. आणि बारीक बारीक छोट्या छोट्या 2 चपात्या बनवायच्या, तूप लावून शेकायच्या आणि त्या टिफिनला द्यायच्या. कारण तूपही मुलं खात नाही, त्याच्यामुळे मग मी चपात्यांनाच तूप लावून देते. म्हणजे तेल न लावता तूपच लावून शेकते त्यांना, तेवढं तरी खाल्लं तरी भरपूर झालं.
आणि तुपातल्या चपात्या छान लागतात, तूप लावून शेकलेल्या चपात्या. तर बघा कशी झाली मेथीची भाजी, मला नक्की सांगा बरं का. तर चला तुम्ही या आस्वाद घ्यायला. तुम्ही आलात तर आपण दुसरी भाजी बनवू बरं का, एवढ्या भाजीत होणार नाही. तर चला या, ओके बाय. स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. Bye bye.